Sagan lande तुमचा यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, माझ्या पाठीमाग आहे ओतूर स्टँड. आपण आता ओतूर ते कोतुळ अपडाऊन करणार आहेत. तर मग त्याआधी चॅनलवरती नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, आपण जाऊया कोतुळ. चला मग समोर मित्रांनो आहे ओतूर बस स्थानक बघा, पाहू शकतात. आणि तर आपला एकच एस टी आणि इकडं असं आपल्याला सरळ इकडं गाडी दिसत, इकडून आपल्याला जायचे कोतुळला.
आपल्या पण घे. तर आपण आता आहे कोथरूड
मित्रांनो, आत्ता सध्या ओतूरमध्ये आपल्याला काय गर्दी काय स्टँडला एवढे दिसून येत नाही. आणि आपल्या जायचे कोतुळला. आत्ता कोतुळला म्हणजे या साईडला रस्ता जातो, म्हणजे तो कोतुळला आणि इकडे जातो जुन्नरला. आणि कल्याणनगर हवे मित्रांनो, इथं इथं समोर कल्याणनगर हवे. आणि आपण निघतोय आता कोतुळला. आणि स्टँड बघू शकता कोतुळचा.
कल्याण.
मित्रांनो, आत्ता आपण कोतुळ म्हणजे ब्राह्मणारा रोडला चाललेलो आहे बघा. आणि आत्ता आपण नागाचा घाट म्हणून म्हणजे प्रसिद्ध असलेला नागाचा घाट, त्या घाटाने आपल्याला ब्राह्मणवाडा ते कोतुळ म्हणजे आता आपला सध्या ओतूरमध्येच आपण. जरा जरा गर्दी असल्यामुळे आपल्याला जरा थोडंसं स्लो जायचे.
मित्रांनो फायनली आपण आता नागाच्या घाटानं चाललेले बघा. आणि पूर्ण अशी नागमुडी वळण असल्यामुळं आणि रस्ता त्याच्यात थोडा खराब आहे. आता आपण आहे आंबेगावामध्ये बघा. आणि पूर्ण असा रस्ता जरा थोडा पीस खराब आहे आणि धूळ पण भरपूर आहे, अशी डोळ्यात गेलेली. मित्रांनो आता फायनली घाट सुरू झाले ना. आता आपण नागाच्या घाटामध्ये बघा, हे बघा अशी वेडी वाकडी वळणे, थोडक्यात अवघड घाट आहे असे म्हणलं ते, म्हणजे ओतूर मधला ओतूर ते ब्राह्मणवाडी वाडापर्यंत हा घाट घाट आहे. आणि तिथून पुढे आपल्याला कोतुळला जायचे आणि रस्ताही छोटे आहे असं जरा. तुम्ही बघू शकता घाटामधला दृश्य कशा प्रकारे नागाच्या घाटामध्ये आणि संपूर्ण असे वळणे.
इथं पहिला चोरांचा राहता वाट चोरवाट तुला माहित नाही का? त्यांनी
पावसाचं थोडं वातावरण झालेलं त्याच्यामुळे भरपूर अशी थंडी वाजली. आम्ही आता लेट निघाल्यामुळं म्हणजे पाच वाजले साडेपाच, आणि तरी पण भरपूर अशी थंडी.
मला ना मेन कार्यकर्ता असं नसेल तर मग आता काय लाईफ
आमचे मेन कार्यकर्ते प्रशांत हे आपल्याला ड्रायव्हिंग करतात सध्या. पूर्ण असे नागमोडी वळण आणि त्यात आता प्रशांत ड्रायव्हिंग बघू शकतात कशा प्रकारे टर्न आहे तिकडं.
दगडांचा पण वरून धोका.
आणि मित्रांनो याच घाटाला नागाचा घाट असे म्हटले जाते.
आणि त्या घाटामध्ये असे साग असे अनेक प्रकारचे म्हणजे झाड आपल्याला टणटणी परत साबर हे बघा पाहू शकतात. आणि हे बघा सागाचे झाड आहेत आणि टणटणी असे भरपूर प्रमाणात अनेक झाडांचा या घाटामध्ये समावेश होतो. आणि घाट घाट चढून आल्यानंतर थोडंसं घाटा मित्रांनो सपाट भाग लागतोय बघा, आणि गवत आहे भरपूर प्रमाणात आहे.
आता रोज येणं जाणं असेल रे. हा
मित्रांनो आता घाट समाप्त झालेले मित्रांनो आणि आपण फायनली अहिल्यानगर म्हणजे या ठिकाणी म्हणजे अहिल्यानगर इथून बॉर्डर लागते, आपल्या माग साईडला पुणे जिल्ह्याची बॉर्डर लागते आणि ओतूर आणि जुन्नर आणि तिकडं कोतुळ आणि अकोला अशी म्हणजे आपण याच्यावरतीच. आणि समोर आपल्याला ब्राह्मणवाडा दिसतोय. आता तिथं आपण बघणार इथं आता ब्राह्मणवाडा आणि मग कोतुळ. मित्रांनो फायनली आपण आता ब्राह्मणवाड्यामध्ये पोहोचलेले आहे बघा. समोर ब्राह्मणवाडे आता इथं पोहोचलेले आपण. आणि इकडे जाते बेले त्या साईडला इकडं आणि इकडं अकोला आणि कोतुळ राजूर हे इकडे या साईडला. तर आपल्याला आता या साईडला जायचे. मित्रांनो फायनली आपण आता कोतुळ रोडला लागलेले बघा. आता आपण
तुला रोडला लागले.
मित्रांनो आपल्या पाठीमाग ब्राह्मणवाडा आणि आपण आता जाणार आहेत कोतुळ आणि माझ्या पाठीमागे दिसते तो ब्राह्मणवाडा.
फोन आलाय उतर गाडीला जरा
आणि आता फायनली आपण ब्राह्मणवाड्यापाशी थांबलेले जरा. चला मग पुढे जाऊ आपण आता.
फायनली मित्रांनो आपण आता ब्राह्मणवाड्याच्या पुढचा घाट आहे, त्या घाटात लागलेलो आपण आणि इकडे खाली सगळा अकोला तालुका लागतोय. आणि पाऊस पण झालेला आहे जरा थोडा, त्याच्यामुळे भरपूर आपल्याला थंड थंडी वाजते आणि पावसाचं पण येण्याची शक्यता आहे. इथून कमीत कमी मित्रांनो बारा तेरा किलोमीटर कोतुळ असेल. आणि ह्या घाटाला सुद्धा अशी नागमोडी पण वळणे आहेत भरपूर भरपूर. आणि बघा बोर्ड दिसतं आपल्याला, हे गाव समोर
अकोल्याचा.
मित्रांनो समोर दिसतं ते म्हणजे कोतुळ. आणि आता आपल्या घाटात येत ना कोतुळ आपल्याला हा पूर्ण घाट. आणि आपण दहा ते पंधरा मिनिटामध्ये कोतुळमध्ये पोहोचणार आहेत. मित्रांनो कसा आपल्या इकडचा वातावरण आहे अकोला तालुक्यातला ते बघू शकतात. आणि रोड पण आता म्हणजे खूप आता चांगले जरा म्हणजे काही तकलीफ वगैरे नाही झाली. आणि आपण उद्याला जाणार आहेत नऊ ऑगस्ट राघोजी भांगरे जयंतीला. आणि तो व्हिडिओ बघण्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, म्हणजे मग तुम्हाला तो व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटेल.
हा मला पण घे ना.
मित्रांनो आपण फायनली आता कोतुळमध्येच बघा समोर आपला कोतुळ लागलेले आता.
तुम्ही बघू शकता हा कोतुळ आणि आपला इथपर्यंत प्रवास होता मित्रांनो, कारण आपण कोतुळपर्यंत आलो आता.
ते कुठून होता मला वाटतं खाली. अच्छा, कोतुळ होता का?
मित्रांनो, आहे कोतुळ ब बसस्थानक आणि आपण पोहोचले कोतुळ बसस्थानकावरती. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. चला मग मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओला. उद्याच्या व्हिडिओला म्हणजे आपला नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन, राघोजी भांगरे, अकोला.